मित्रांनो, आपली Shailesh Nursery आता 35 एकरसाठी मर्यादित न राहता 50 एकरमध्ये विस्तारित झालेली आहे. 35 एकरमध्ये मलकापूरला आणि 15 एकर कोकणामध्ये म्हणजे लांजा या ठिकाणी आपण विस्तारित केलेली आहे. हे माझ्या मागे पाहताय, हे सगळे जंगली रोपं आणि फ्रूट प्लांट्स थोडेसे भरलेले आहेत. तशाच पद्धतीने लँडस्केपिंग व्हरायटीज आपण भरलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्या 15 एकरमध्ये जे काही डेव्हलपमेंट चालू आहे ते आता चालू आहे. आणि इथे मागे पाहू शकता तुम्ही बॉटल पाम, त्याच्यानंतर तुम्हाला फॉक्सटेल पाम, फिस्टेल पाम, विचिमेरी गोल्ड अशा प्रत्येक व्हरायटी प्रत्येक वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आंब्यामध्ये देखील तुम्हाला केशर आंबा, हापूस आंबा, तोतापुरी, मल्लिका, दशेरी सगळं काही एकाच छताखाली एकाच ठिकाणी मिळणार आहे. आपण इथे प्रोडक्शन केलेलं आहे लांजा या ठिकाणी आणि इथून आणून आपण मेन ब्रांचला सगळी विक्री करत आहोत. तर ज्यांना कोणाला ही अशा पद्धतीने झाडं हवी आहेत त्यांनी नक्की एकदा व्हिजिट द्या. व्हिजिट द्यायची असेल तर आपली नर्सरी ही मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. आणि ज्यांना व्हिजिट देणं शक्य नाही त्यांनी इथं वरती कोपऱ्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती एकदा अवश्य कॉल करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल Shailesh Nursery आता 35 एकर नाही तर 50 एकरमध्ये विस्तारित झालेली आहे. 50 एकर जागा, हवे ते झाड मागा, हे आता आपण सगळ्यांना सांगू शकतो आणि अशा पद्धतीने आपण काम करत आहोत. तुमच्या प्रेमामुळे आपण हे आज साध्य करू शकलो आहोत आणि असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट राहू देत. धन्यवाद.